ला, कोण आले हो का? आली वय आपाबर. <laughs> तुला काय वाटतं का बाटली तिथंच ठेवून आली वय?
काय काय आणू म्हणावं आम्ही.
बर चला उतरा, चल ये.
जरा ये.
कोण आलंय बघितलं का तू? पडू दे पडू दे, आप्पा आणतात. बाप्पू आल्यात तिथं इथं हायत का? कोण आलंय शुभ्रा?
शुभ्रा लगा आमच्याकडे तर येईनाच कुत्री.
कोण आलंय ग? <laughs> आता दोन दिवसच झालं म्हणा येऊ आली तुमच्या इकडं माघारी आली आहे.
चल. अयो.
चला तर बापू आल्या तर इथं आला.
आज तो अण्णाला सोडायला ज्ञानूला बड्डे त्याचा आज म्हणली, म्या म्हणलं बर
हा आज बर्थडे अण्णाचा, आज आमच्या बर्थडे या.
बड्डे ती सोडायचं आता न्यायची पाच वाजता लवकरच करा म्हणलं बड्डे, म्हणजे बर आहे.
हा मग आल तर बापू इकडे तिथं थांबवस तर आपलं म्हणलं यावं हाय का नाही.
आज आज तो आता म्हणलं यावं तिथं बसण्यापेक्षा असा येडा मारून आलो ते आपलं आधी हिथंच आलो, चहा पिलो, जेवलो.
हम्म <laughs> जेवलं नाही तर दिवाळी खाल्ली, दिवाळी <laughs>
दिवाळी तीच आपलं कानावलं लाडू आणि चिवडा शंकरपाळी गाव समजा पदशीर जेवलो ना आता निघालो.
सगळी दिवाळी मस्तपैकी खाल्ली. छान झालत का सगळं?
हो छान छान, काय नाही अडचण बायडे, सुखी राहा समधी, असंच हसून खेळून रागाडे.
छान झालत का? <laughs>
हो बाकी काय नाही माझं, मला काय समधी हसून खेळूनच आहे, पण तसं नसावा.
<laughs> हा हम्म हम्म
होय असू द्या, बघा तुमच्या ह्याने काय करायचं ते ठरवा, कोणी कुण्या हा माझं नाही काय.
<laughs> बापूला मला माहिती आमचं सिक्रेट आहे होय.
हो कसं आहे असू द्या, नमस्कार समजायला.
<laughs> हा आणि आपलं हॉटेल आता जे आहे ना खरं ते हॉटेल ते दुसरीकडे टाकलंय, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती.
हा त्याचं नाही नाव लिहित मला माहित, द्वारकादास काय लिहिलंय कोणास.
द्वारकादास श्यामकुमार खाली कपड्याचं दुकान आहे, त्याच्यावर रॉयलिंग हॉटेल आहे.
हा
त्या हॉटेलमध्ये आपलं खरं तेच हॉटेल टाकलेलं आहे, मोठं आहे खूप. आम्ही पण जाणार आहे बघायला.
त्यात एक हॉटेल बी आहे कसलं आणि वाटतं एक खाली लाटत होती चपात्यानी का काय
ती ही हॉल आहे, हॉल लग्नाचा हॉल, त्याच्यात रिसेप्शन हॉल असं होते तर.
असं आहे होय.
हा ती साखरपुडा होता, साखरपुडा होता म्हणून त्यात जेवण होतं, रबडी, पनीरची भाजी, मिक्स व्हेज, पुऱ्या, चपाती, असं काय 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 होतं.
मग ते दिवशी तसलंच होतं काय जण. हा जेवण. हम्म हम्म हो हा
मला बी काय माहिती, व्हिडिओ टाकल्यावर माहीत झालं.
बर
खाली खाली कपड्याचं दुकान आहे, नंतर दोन नंबरला थोडीफार शॉपिंग आहे, तीन नंबरला हॉल आहे लग्नाचा, आणि चौथ्या नंबरला आपलं खरं तेच हॉटेल आहे.
हा खरं तेच एका हॉलमध्ये काहीच नाही वाईट कचराच आहे.
तर भेट द्या. रिकामा असेल, गेस्ट रूम वगैरे असतात ना, तसं काहीतरी असेल.
हो हो काय असेल मी म्हणलं ही नाही स्वच्छ एक पगार
हम्म जाऊ दे, ते आपलं नाही म्हणले असं नका, <laughs> दुसऱ्याच.
ना आपलं नाही पण हाया हा पडू नये
हा ती ठुत्यात ना काय काय गेस्ट रूम असले ती वेगळं असतं परत ना.
असू द्या कसं असेल कसं आता जे जे त्याच्या ह्याने हो.
हम्म चला हा तर बाय सगळ्यांना.
हा बाय बाय समजा.
हाय चला तुम्हाला सांग काय चालेल हो का. सकाळी जशी मस्तपैकी खुसखुशीत कुरकुरीत चकली केली तर हो का आता अजून एवढा मोठा गोळा म्हणून त्यात टाकलाय, कारण की आता ऑर्डर आली, तेल वतायचं त्यात थोडं, परत सगळं सामान गासा ठोवा असं झालं. आणि शेंगदाण्याचे लाडू करायचेत म्हणून हो का इकडे शेंगदाणं एक किलो करायच्यात म्हणून शेंगदाणे भाजून थंड व्हायला ठेवल्यात इथं. आता वाजले तर इथं साडेतीन वाजत आल्यात. तर चकली करते मस्तपैकी, मग तुम्हाला दाखवते व्हिडिओ मस्त छान छान. चिवडा पण द्यायचा आहे आपल्याला. हाय चला तुम्हाला सांगणार कुठं तर आज दुसऱ्याच हॉटेलला आलोय आम्ही.
नवीन हॉटेलला.
आम्हाला पण ओळखू पण येईना एवढं फाईव्ह स्टार हॉटेल असल्यासारखं हॉटेल आहे होय
नवीन हॉटेलला आला का?
नवीन हॉटेलला. तर छान आहे, एकदम भारी वाटतंय आल्यावर
भारी वाटतंय का?
सगळं पॅक आहे असं छान एरिया ही बघायला वरनं असं गार्डन सारखं स्टँडर्ड हॉटेल.
स्टँडर्ड.
ज्यांना कोणाला म्हणजे आता भरपूर लोक स्टँडर्ड असतात ती येऊ शकतात.
नाही, तिथं कसं व्हायचं, फॅमिलीसाठी बरेच जण यायचे, पण फॅमिली सेक्शन व्यवस्थित नसाय नव्हतं, म्हणजे जेंट्स बसायचे तिथं, त्याच्यामुळे बरेच जण माघारी जायचे.
नव्हतं हा लेडीजला प्रॉब्लेम हा
हा, तसं आता इथं सगळे कॉटेज वगैरे मस्तपैकी, त्याच्यामुळं फॅमिली बऱ्यापैकी येते.
लय म्हणजे लय छान आहे. आम्ही आज पहिल्यांदाच आलो, दोन तरी पाच सहा दिवस झाला असेल हॉटेल इथं चालू झालेलं, रविवारी चालू केले.
हा, रविवारी चालू केलं.
म्हणलं आता आज कुरिअरला आलतो तर म्हणलं बघून जावं कसं आहे काय छान. रोज व्हिडिओ ह्यांचं बघतोय बघतोय मस्त वाटतंय व्हिडिओ बघूनच.
पण जाऊन समक्ष भेट दिलेली जरा वेगळं.
<laughs> प्रत्यक्षात वेगळं आणि व्हिडिओत वेगळं, एवढं छान वाटतंय.
हा.
तर हाय तिकडं किचन पण लय मोठं लय छान आहे या मस्त पैकी चाललंय. भरपूर आता गर्दी व्हायला सुरू झाली आहे.
हा, आता इथून पुढं म्हणजे चालूच होईल जेवण करायला.
संध्याकाळचा वेळ जेवण करायला लोक, दुपारपेक्षा संध्याकाळी जास्त गर्दी असते.
चार ते म्हणजे चारला पण असतं, पण चार ते सहाचा जरासा थोडासा टाइम.
नॉर्मल टाइम असतो आपला. नंतर न सहा ते संध्याकाळी दहा अकरा म्हणलं तरी घरी जाता का नाही?
अकरा पावणे अकराला कस्टमर आलेले असतात ना, काय काय वेळेस साडे अकरा बारा वाजेपर्यंत त्यांची जेवण चालतात, मग बाराच्या मोहर आवरायचं, मग जायचं घरी.
हा <laughs> उशीर होत.
रात्री एक वाजली होती घरी जायला.
ये हा
इथनं एक वाजता हल्लो, घरी जायला दीड.
तर हाय रेश्मा ताई म्हणल्या जायचं, कवा कटाळा आला तर इथंच राहायचं.
हा, इथंच राहतो काय काय वेळेस, पण चार पाच दिवसात नाही एकदा घरी जावं लागतंय.
हम्म चाललं.
पोरं नाहीत आता घरी, पण हाय तिथंच मामाच्यात, पण तरी पण.
आज अण्णाचा आमचा बर्थडे होता, आम्हाला काय उशीर झाला यायला, पण पोरं गेली आलती,
हा, पोरं गेली अहो आताच, ते उशीर बी झालता, बापू बराच वेळ थांबलो होतो.
उशीर झालता गेले.
हा.
जाऊ दे, ह्यांची तर गाठ पडली, रेश्मा ताई आहे तर. परत मेन पॉइंट म्हणजे हॉटेल बघायचं होतं कसं आहे काय, ती बघायला आलो.
हा,
तुम्ही पण अवश्य भेट द्या, एक नंबर आहे, बघूनच भारी वाटतंय.
कसं वाटलं मग?
झुंबर ही तो का छान असं संध्याकाळी तर नाईटला तर लय छान एकदम भारी, म्हणून तर संध्याकाळी आलो या मस्त पैकी.
मस्त वाटलं ना?
बघा हाय तिकडं बाहेरचं त्यांचं चाललंय.
काय करताय? दळण दळण चाललंय, दळण दळण चाललंय दळायचं त्यांचं. मस्त अशी
चाळण तुटली का ती?
मस्त अशी हो का, एक नंबर क्वालिटीची तुम्हाला बाजरी पण दाखवते. आपल्या घरच्या शेतातली असते ना ती बाजरी आहे हो का. टॉर्च लावून दाखवली म्हणून तर. होय, कशी छान मस्त पैकी. त्यांचं चाललंय चाळण कुठे लावायची ती? हिथं वय
हा.
चाळण लावायची आणि दळण दळायचं चाललंय. तिकडं चालल्यात इथं पोरं खेळतात इकडं मस्तपैकी. इकडं भाकरी चालल्यात इथं चुलीवरल्या मस्त अशा कडक चुलीसारख्या छान अशा. आणि इकडं आमचं दीपक भाऊजी काय करताय भाऊ?
काय नाही, स्पेशल ताट लावायचं तयार.
<laughs> तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आलाय काय आता? <laughs> तर बघा कसं वाटतंय.
लेबरचा लय प्रॉब्लेम आहे.
हा हा कसं भारी वाटतंय मस्तपैकी. तर क्वालिटी क्वांटिटी आणि लई लोड आले आवरत नाही म्हणून पहिल्यांदाच ह्यांनी पटापटा भरायचे चालल्यात ताट हो का.
क्वांटिटी क्वालिटी कसं काय? हा, नंतर डायरेक्ट टाकून
हा रशी मस्तपैकी, मग परत राईस छान असा इंद्रायणी राईस, सूप सूप रशी तुम्हाला अनलिमिटेड आहे. भात भाकरी जी काय घ्यायचंय ती. परत तिकडं पण उकळायचं ही चाललंय.
मी तुम्हाला लय वेळा.